आली आली गौराई सोन्या रूपाच्या पावलानं, आली आली गौराई धनधान्याच्या पावलानं, अशी पारंपरिक गीते गात महिलांनी काल म्हणजे मंगळवारी गणरायाबरोबरच माहेरपणासाठी येणाऱ्या गौरींचे मंगलमय वातावरणात आगमन झाले. पारंपरिक पद्धतीने महालक्ष्मींचा सन्मान करण्यात आला. बुधवारी गौरींचे महापूजन करण्यात येऊन त्यांना नैवेद्य दाखविण्यात आला. यंदाच्या वर्षी विद्यानगर फलटण येथील कुमारी श्रुती रणवरे यांनी महालक्ष्मींच्या स्वागतासाठी नाविन्यपूर्ण साहित्याची सजावट करून यंदाच्या वर्षी गौराई रूपात साऊथ इंडियन थीम साकारली असून यामध्ये प्रामुख्याने गौराई बरोबर लक्ष्मी आणि पद्मावती यांच्या मूर्ती साकारलेल्या आहेत. याबरोबरच भगवान बालाजीच्या रूपात दागदागिन्यांची मढलेली बालाजीची मूर्ती व गौराईची सजावट केली असून दरवर्षी कुमारी श्रुती रणवरे या गौराईची वेगळी व आकर्षक अशी थीम करीत असतात. मागील वर्षी मराठी साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाची थीम रणवरे यांनी साकारलेली होती. फलटण येथील अनेक सामाजिक संस्थांच्या माध्यमातून गौरी सजावट स्पर्धा आयोजित केल्या जातात. या स्पर्धेमध्ये सातत्याने गेली 5 वर्षे त्यांना प्रथम क्रमांक मिळत आहे. सदरची साकारलेली साऊथ इंडियन या थीमची तयारी करण्यासाठी जवळपास मागील 30 दिवसापासून कुमारी श्रुतीची तयारी सुरू असून सर्व काही सजावट ही इको फ्रेंडली व टाकाऊपासून टिकाऊ अशी केली असून विशेष करून गौरीचे व बालाजी भगवान बालाजीचे दागिनेही त्यांनी घरी तयार केले असून या थीममध्ये साकारलेले गोमुख हे सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. त्यांनी साकारलेला देखावा पाहण्यासाठी फलटणमधून अनेक जणांना त्यांचा देखावा पाहण्यासाठी गर्दी केलेली दिसून येत आहे.
माझं नाव श्रुती नितीन रणवरे. आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्ष गौरी गणपतीची सजावट केलेली आहे. तर यावर्षी आम्ही साऊथ इंडियन केले थीम आणि दरवर्षी आमचं इको फ्रेंडलीच असतं. तर यावर्षी आम्ही हे सगळे कमान वगैरे सगळे घरीच केलेले आहेत. पुठ्ठ्यापासून कागद असे छोटे छोटे त्याच्यावर बारीक काम खडे वगैरे लावून केलेले आहेत. बालाजी सुद्धा घरी केलेला आहे. त्याचे कानातले वगैरे मुकुट सगळं घरी केलेलं आहे. गौरांच्या साड्या वगैरे आणि वरचं कीर्तिमुख पण वर दिसेल तर ते सुद्धा घरीच केलेलं आहे. असे छोटे छोटे कागदांच्या लगद्यापासून हे गोमुख सुद्धा घरी केलेलं आहे. दरवेळेस जेव्हा गौरी गणपती येतात तेव्हा आम्ही वेगळी वेगळी आरास करत असतो. तर मागच्या वेळेस पण आम्ही शिवाजी महाराजांची आरास केली होती. त्यांची लहानपणापासून ते मोठेपणापर्यंत सगळं दाखवलं होतं. तर यावेळेस आम्ही साऊथ इंडियन केलं आहे. तर आम्हाला बरेच वर्ष झाले, 4-5 वर्ष झाले आम्हाला प्रथम द्वितीय क्रमांक मिळतोय सगळ्यात.
दरवेळेस वेगळं वेगळं असतं. त्यामुळे गेला एक महिना झाला आम्हाला ही सगळी आरास करायला वेळ गेला. छोटे छोटे बारीक काम, त्या खांबांवरची छोटी छोटी अशी डिझाईन केली आहे, ती करायला पण वेळ गेला. त्याला सगळं कलर द्यायचा, त्यावर थोडीशी डिझाईन वगैरे सगळं बारीक काम करण्यात वेळ गेला. असं सगळं छोटं छोटं करत सगळं घरी केलेलं, इको फ्रेंडली आहे. पुष्ट्याचा कागदाचा वापर केला आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.